एकच नंबर, काहीच विषय नाही.
आजच होता पुरायचा, पण मग ते सोयाबीन नव्हती होऊ शकत म्हणून पण.
अजून पुढे पाहिजे होता पण.
नमस्कार नमस्कार सर जी. आता आपण नाही ना झाला चालू.
अहो, त्या सरांच्या पुढं नाही लागायची.
सर नमस्कार.
नमस्कार.
सर, गाव कुठलं आपलं?
नांदूर खुर्द.
नांदूर खुर्द. आज आपण इंडिया ॲग्रोचे प्रोडक्ट दिले नांदूर खुर्द या गावामध्ये कुशारे सरांच्या माध्यमातून, ते त्यांचेच रिलेटिव्ह आहे. आज नवनाथ ना, नवनाथ कुशारे, देवीदास कुशारे सर नांदूरमध्ये, त्यांच्या इथं आपण इंडिया ॲग्रोचे प्रोडक्ट वापरले.
देवीदास कुशे.
एकदम अफलातून असा रिझल्ट आपल्याला बघायला मिळतोय. आज आपण इथं बघू शकता झाडांवरती घेवड्याची जी संख्या आहे, फळांची जी संख्या आहे एकदम अफलातून आहे. साईज पण मेंटेन झाली आहे, मालाला चमक वगैरे मस्त तुफान आहे. आज सगळीकडं चांगल्या प्रतीचा माल इथं दिसतोय. आपण सरांचं एक मत घेऊ. याच्या अगोदरही तुम्ही स्प्रे केलेले असतील आणि आपले स्प्रे वापरल्यानंतर दोघांमध्ये तुम्हाला काय फरक लक्षात आला?
भरपूर फरक झाला.
म्हणजे नेमकं काय बदल वाटतो तुम्हाला?
म्हणजे पहिले ना झाड गती नव्हती झाडांना.
हां
जेव्हा हा स्प्रे घेतला ना त्याच्यानंतर 8च दिवसामध्ये झाडं एकदम मेकअप झाले.
हां, बरं. आणि माल बघून काय वाटतं? आता याच्यापूर्वी तर एवढा केलाच असेल तुम्ही.
माल हा शेंगांची ना लांबी नव्हती पहिले, आता एवढी लांबी झाली.
बर,
म्हणजे पहिली हां, पहिली छोटीच लांबी छोटी होती, आता लांबण पण झाली.
साईज पण मेंटेन झाली. हां, बर, अच्छा. भाव काय मिळाला आता? आता हल्लीच्या मार्केटचा काय भाव मिळाला तुम्हाला?
3.5 साडे
3.5. पहिला आता हा किती गुंठ्याचा प्लॉट आहे?
10 गुंठे,
10 गुंठे असेल. 10 गुंठ्यामध्ये पहिला फोडा किती निघाला तुमचा?
1 क्विंटल 30 किलो.
1 क्विंटल 30 किलो. जबरदस्त. आता याच्यानंतर अजून वाढणार आहे, कारण पहिल्यापेक्षा आता माल जरा चांगला दिसतोय, नाही का?
हां, आता वाढ
चला, सुपर जबरदस्त रिझल्ट आहे इंडिया ॲग्रोचे. शेतकऱ्यांना काय सांगाल? खरोखर प्रोडक्टमध्ये ताकद आहे का?
चांगलं आहे एकदम आणि वापरलंच पाहिजे.
100% प्रत्येक शेतकऱ्याने वापरलं पाहिजे.
हो, वापरलंच पाहिजे.
प्लस सरांचा आहे ना शेजारी दोडक्याचा प्लॉट आहे. सरांनी तो प्लॉट सोडून दिला होता. ते म्हणे आता काय तिथं आपल्याला करायचं नाही आहे, पण सहज आपण त्यांना सांगितलं. या सर, शेजारी दोडक्याचा हा प्लॉट आहे. सरांनी जवळपास सोडून दिल्यातच जमा होता. ते म्हणे आता जेवढा माल निघाल तेवढा आपण काढू. पण त्याच्यानंतर पण इथं सरांनी स्प्रे केले. स्प्रे केलं का याच्यातून दिलं होतं ड्रिपमधून?
स्प्रे केला होता आणि गोवास्त्र पण वापरला होता.
हां, ड्रिपमधून पण भुवास्त्र पण वापरलं होतं. ओके, मग वापरल्याचा काय बेनिफिट झाला?
साधारण म्हणजे फोडायचाच नव्हता, म्हणजे संपलाच होता.
बर, हां,
पण त्याच्यानंतर साधारण 20 ते 25 हजाराचा माल विकला.
अरे वा, क्या बात आहे, जबरदस्त. भुवास्त्र त्यांनी जमिनीमध्ये सोडलंय, टाकलंय आपलं, आणि प्लस आजही पण दोडका चालू आहे. भुवास्त्र टाकून किती दिवस झाले?
एक महिना झाला.
एक महिना झाला असेल. त्याच्या अगोदर तुमची कंडिशन होती आता सोडून द्यायचं, आता म्हणजे काही करायचंच नाही, म्हणजे निघल माल याची काही अपेक्षा नव्हती.
हां. नाही. नव्हती.
पण आजही माल तुम्ही बघू शकता, थोडं मध्ये जरी आले तुम्ही तर मध्ये सुद्धा तुम्हाला माल दिसेल. आज नवीन कळी, आजही त्या मालाला नवीन दोडक्याची कळी लागते हे बघ, है ना. तर काय मग समाधानी आहात का?
हो मग.
नक्की. म्हणजे केलेला खर्च वसूल झाला ना?
100%.
100%. त्याच्यापेक्षा उत्पादन जास्त मिळालं.
जास्त झालं.
नक्कीच. याच्यानंतर शेतकऱ्यांना काय सांगाल तुम्ही?
100% वापरलंच पाहिजे.
रिझल्ट चांगले?
एक नंबर.
ओके, चला सर, thank you.